NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. पवित्र रमजान महिन्याची सुरुवात, शहादा बाजारपेठा गर्दीने फुलल्या. जिल्ह्यात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम 2.0 ला सुरुवात. विसरवाडी पोलिसांनी गुजरातला होत असलेली दारू तस्करी रोखली, सुमारे 10 लाखांचा मुद्देमाल जप्त. विसरवाडीत कार चोरीचा प्रयत्न अपयशी, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. राष्ट्रीय विज्ञान दिन शहादा येथे उत्साहात साजरा. चालत्या दुचाकीवरून पडून महिला गंभीर जखमी. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरात पवित्र रमजान महिन्याच्या आगमनाने बाजारपेठांना जणू नवा उत्साह मिळाला आहे. खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी दिसत असून विशेषतः काजी चौक जामा मशीद आणि गरीब नवाज कॉलनी मशीद परिसरात इफ्तारीसाठी आवश्यक वस्तू घेण्यासाठी लोकांची रीघ लागली आहे. संध्याकाळच्या वेळी बाजारपेठांमध्ये प्रचंड चहलपहल आहे. खजूर, फळे, सरबते, सुकामेवा आणि इतर रमजानसाठी लागणाऱ्या वस्तूंसाठी नागरिक मोठ्या संख्येने खरेदी करत आहेत. व्यापाऱ्यांमध्येही चांगला प्रतिसाद मिळाल्याने आनंदाचे वातावरण आहे. रमजान महिन्यात दिवसभर उपवास ठेवणाऱ्या मुस्लिम बांधवांसाठी इफ्तारचा मोठा महत्त्व आहे. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी बाजारात विशेष गर्दी पाहायला मिळते. शहादा शहरातील विविध मशिदी आणि परिसर रमजानच्या शुभ्रतेने उजळून निघाले आहेत. रमजान हा फक्त उपवासांचा नाही, तर संयम, भक्ती आणि एकमेकांच्या मदतीचा महिना मानला जातो. त्यामुळे या काळात धार्मिक वातावरण अधिक भावूक आणि भक्तिमय होताना दिसते. येत्या काही दिवसात शहरातील रमजानची ही रंगत वाढतच जाणार आहे. नागरिकांच्या खरेदीसह धार्मिक कार्यक्रमांची धुमाधूमही वाढणार आहे. Bureau report, NDT news.
nandurbar जिल्ह्यात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम 2.0चा शुभारंभ शहादा येथील चावरा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये तहसीलदार दीपक गिरासे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र वळवी, गट शिक्षण अधिकारी डॉक्टर योगेश सावडे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मंगेश बर्डे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. 1 मार्च ते 31 मार्च दरम्यान जिल्ह्यातील सर्व शाळा, अंगणवाडी आणि आश्रमशाळांमधील 0 ते 18 वयोगटातील बालकांची आरोग्य तपासणी केली जाणार आहे. तपासणीत आढळलेल्या आजारांवर मोफत उपचार आणि आवश्यकतेनुसार शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी दिली. Bureau report, NDT news. विसरवाडी पोलिसांनी खांडबारा डोगेगाव मार्गावर कारवाई करत गुजरात राज्यात अवैधरित्या दारू तस्करी करणारे वाहन पकडले. या कारवाईत 1,80,000 रुपये किमतीची देशी विदेशी दारू आणि 9 लाखांचे वाहन असा एकूण 10,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून वाहनाला अडवले. मात्र पोलीस दिसताच चालक वाहन सोडून फरार झाला. तपासणी दरम्यान सुगंधी संत्रा, टँगो पंच, मॅकडॉवेल्स व्हिस्की आदी ब्रँडच्या दारूचे बॉक्स आढळले. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करीत आहेत. Bureau report, NDT news. Visarwadi येथे अज्ञात चोरट्यांनी भरवस्तीत उभी असलेली स्विफ्ट डिझायर कार फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून पांढऱ्या रंगाच्या कारमधून चोरटे गावात टेहळणी करत असल्याचे आढळले आहे. ही घटना शिवमंदिर परिसरात घडली. अभियंता महेश अग्रवाल यांच्या कारच्या काचा फोडून चोरट्यांनी वायरिंगशी छेडछाड केली. मात्र चोरी अपयशी ठरल्याने त्यांनी पळ काढला. या प्रकरणानंतर गावात भीतीचे वातावरण असून पोलिसांचा धाक उरला आहे का, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. पोलिसांनी कठोर पावले उचलून चोरट्यांना अटक करावी अशी मागणी होत आहे. Bureau report, NDT news. Ladkorbai प्राथमिक व माध्यमिक शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय शिक्षण समितीचे चेअरमन ॲडव्होकेट राजेश कुलकर्णी तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर स्वप्नील सोनार व डॉक्टर प्रीती सोनार उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी विज्ञान गीत, प्रयोग, नाटिका व विज्ञान कोडे सादर केले. डॉक्टर स्वप्नील सोनार यांनी विज्ञान दिनाचे महत्त्व स्पष्ट केले. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली पाटील यांनी केले तर आभार नयना निकम यांनी मानले. Bureau report, NDT news. Khandbara Nandurbar रस्त्यावर वाटवी गावानजीक चालत्या दुचाकीवरून पडून गोंदूबाई नाईक या गंभीर जखमी झाल्या. ही घटना रात्री 8च्या सुमारास घडली.
गोंदूबाई नाईक या आपल्या नातेवाईकांसोबत नंदुरबारच्या दिशेने जात असताना अचानक दुचाकीवरून खाली पडल्या. त्याचवेळी खांडबारा येथील याहामोगी दवाखान्यातील डॉक्टर रिजवान अन्सारी यांनी परिस्थिती पाहून ॲम्ब्युलन्स न थांबवता स्वतःच त्यांच्या दुचाकीवरून खांडबारा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. महिलेच्या डोक्याला आणि हातपायाला गंभीर दुखापत झाली असून प्राथमिक उपचारानंतर त्यांना पुढील उपचारासाठी nandurbar जिल्हा रुग्णालयात रुग्णवाहिकेद्वारे पाठवण्यात आले. Bureau report, NDT news.